एक आई हातात फोन घेऊन बसली होती. रात्री बारा वाजायची ती वाट पाहत होती. जसे बारा वाजले तसे तिने तिच्या मुलाला फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पण मुलगा मात्र तिच्यावर ओरडला, आई तू वेडी झाली आहेस का? रात्रीचे बारा वाजले आहेत, तू मला शुभेच्छा दिल्या नसत्या तरी असा काय फरक पडत होता? तू माझी झोप खराब का केलीस? हे ऐकून आई खूप दुखी झाली आणि फोन ठेवला. वडील हे सर्व ऐकत होते. त्यांनी लगेच मुलाला फोन केला आणि म्हणाले, मी तुला फक्त हे सांगण्यासाठी फोन केला आहे की तुझी आई खरोखर वेडी आहे. ती तेव्हापासून वेडी आहे जेव्हा तू तिच्या गर्भात होतास. तुझ्या जन्माच्या वेळी वैद्यकीय गुंतागुंतीमुळे डॉक्टरांनी सांगितले की आई आणि मुलापैकी एकालाच वाचवता येईल. तेव्हा तुझ्या आईने तुला वाचवण्यास सांगितले, ज्याचा तिने अजून चेहराही पाहिला नव्हता. पण देवाच्या कृपेने सर्व काही सुरळीत झाले. तुम्ही दोघेही वाचलात. गेल्या एक महिन्यापासून ती मला रोज तुझ्या वाढदिवसाची आठवण करून देत होती की माझं बाळ एकवीस वर्षाचं होणार आहे. मुलाला त्याची चूक कळली. त्याने आईला फोन करून माफी मागितली. मित्रांनो, कधीही आईसोबत वाद घालू नका, कारण तुमच्या एका हास्यासाठी तिने खूप त्रास सहन केलेला असतो. तुमचं आईबद्दलचं प्रेम व्यक्त करा. कमेंटमध्ये लव्ह you आई नक्की लिहा आणि अशा छान कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.